नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीमधून एका प्रसिद्ध कलाकाराच्या एक्झिटने मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेते. सुप्रसिद्ध अभिनेते व डायरेक्टर p balachandrakumar यांचे निधन झाले आहे. गेल्या काही काळापासून ते प्रकृतीसंबंधी आजाराशी तोंड देत होते. शुक्रवारी एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते बासष्ट वर्षाचे होते. त्यांना अकरा नोव्हेंबर रोजी हृदयविकाराच्या गंभीर आजारामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर बायपास शस्त्रक्रिया झाली, परंतु शस्त्रक्रियेनंतर त्यांना संसर्ग झाला होता. p balachandrakumar हे दोन हजार तेरा साली आलेल्या काऊबाई या चित्रपटातून प्रसिद्धी झोतात आले होते. त्यांचे चित्रपटसृष्टीत मोठे योगदान आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे p balachandrakumar यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.